वंदन तुझला रंगदेवते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Naatukala Entertainment and News चॅनलमध्ये आणि आपल्या सेगमेंटमध्ये नाटक काय म्हणतं. हा मित्रांनो, यंदा नाटक आलेलं आहे आणि तेही आपल्या नागपूरचं आहे, नागपूरची निर्मिती आहे. हा मित्रांनो, नागपूरची निर्मिती म्हणजेच आपले जे आहे श्री सिद्धिविनायक पब्लिसिटी निर्मित आणि लेखक श्रीपाद जोशी, दिग्दर्शक अभय बाळोदे आणि या नाटकाचं नाव आहे गंमत तुझी नि माझी. हा मित्रांनो, गंमत तुझी नि माझी हे नाटक आलेलं आहे आणि ते पूर्णतः नागपूरचं आहे. नागपूरचे कलावंत आहे, याचे निर्माता जे आहे प्रत्येक वेळेस आपल्यासाठी जे नेहमी आपल्या प्रेक्षकांसाठी मनोरंजन करण्यासाठी जे नाटक आणत असतात ते म्हणजे श्री सिद्धिविनायक पब्लिसिटी निर्मित व त्याचे निर्माता आहे, या नाटकाचे निर्माता आहे समीर पंडित आणि तसेच सूत्रधार आहे नाटकाचे शिवानी टिकेकर. चला मित्रांनो, जाणून घेऊया आपल्या प्रेक्षकांशी की हे जे नाटक आहे, नाटक काय म्हणतं, म्हणजे अर्थातच गंमत तुझी नि माझी, कारण यात आपल्या नागपूरचे कलावंत आहे आणि हे पूर्णतः संपूर्ण नाटक जे आहे हे प्रोडक्शन आहे नागपूरचं आहे. तर चला थेट जाणून घेऊया आपल्या प्रेक्षकांची नाटक काय म्हणतं, गंमत तुझी नि माझी.
जेवणाचा डब्बा सुद्धा तिकडनंच येतोय. काय? हा, लिहू ना.
तुझा विश्वास नसेल ना, आत्ताच्या आत्ता फोन कर तू रमाला आणि विचार तिला.
हो,
हे तुझाच आहे.
हॅलो,
काय चालवलंयस तू हे?
स्वतःच्या मनाला विचारलं एकदा.
आपली पती भिनली की सगळं जगच वाईट दिसतं.
हे बघ, आरोप केले म्हणजे स्वतःचं निर्दोषत्व सिद्ध होत नाही म्हटलं.
मला दोषी ठरवून स्वतःला मानिराळा होऊ बघतोस?
अरे नवऱ्याचा कधी विचार केलाय?
नवऱ्याचे वाणी ओवाळायचे दिवस आता संपले आहेत.
हे बघ तारा, आता माझी सहनशक्ती संपत आली आहे, सांगून ठेवतो.
माझं सुद्धा डोकं भणभणायला लागलंय.
लागतील ना तुझे ते जीवा भावाचे.
तुला कुठे वेळ आहे? तुझे आहेत ना हुंदके देणारे.
हे बघ, तू मला चिडू नकोस हा.
तू पण मला चिडवू नकोस. वेळ पडली तर कोर्टाची पायरी सुद्धा चढायला लावेन मी.
हे बघ, कोर्टाची धमकी तू मला देऊ नकोस. मला मला बोलायची इच्छा नाही आहे.
मला सुद्धा बोलायची इच्छा नाही.
अभिनय कसा वाटला नागपूरकरांचा? नागपूरच्या
छान आहे. म्हणजे प्रोफेशनल नाटकामध्ये जसे कामं करतात तसा अभिनय होता सगळ्यांचा. चांगला अभिनय होता, छान होता.
Thank you. काय सांगाल?
फार छान, खूपच आवडला. म्हणजे खूप छान आहे आणि ते राघवचा रोल, वडिलांचा, सगळ्यांचा रोल खूप छान आहे आणि खूपच छान केलेलं आहे, आवडलं.
धन्यवाद.
धमाल, मस्त मजा आली.
नागपूरकर सगळे रंगकर्मी आहे, अभिनेता आहे, अभिनेत्री आहे, कसं वाटतं?
छान, उत्कृष्ट अभिनय.
आता कार्यक्रम होईल तर सांगाल आम्हाला, पुन्हा इथं उभा चांगलं.
एकदम अप्रतिम.
सेकंड पार्ट चांगला होता.
तुझीच बातमी सांगायची तुला.
ताई आणि जिजाजी म्हणजे समेट झालाय का?
फालतू प्रश्न विचारू नकोस.
I don't know. अगं त्याही पेक्षा धासू बातमी सांगायची आहे तुला. तू लगेच अशी तशी तयार हो आणि कॅफे वृंदावनला पोच.
आपण डेटवर जातोय का?
थेट तू आधी फक्त थेट, मग सांगतो तुला. अगं सांगतो ते तर, लगेच तयार हो आणि कॅफे वृंदावनला पोच. Okay bye.
Bye.
दर्जेदार कला आणि उत्तम अभिनय, छान, उत्तम.
छान
काय सांगाल नाटकाविषयी?
छान होतं नाटक, विनोदी होतं, मजा आली.
अप्रतिम होतं आणि प्रत्येकाने आपली भूमिका चांगल्या प्रकारे
म्हणजे नाटकाचं जसं नाव आहे गंमत तुझी नि माझी, त्या
पद्धतीने नाटक झालं एवढं मी सांगू शकतो.
खूप छान, सर्व पात्र छान आपापल्या यांनी अभिनय केलेला आहे आणि खूप मजा आली. आणि खरंच गंमत तुझी नि माझी सगळ्यांनी त्याच्यातून अनुभव घ्यायला पाहिजे.
सेकंड पार्ट उत्तम होता, आनंद आला सेकंड पार्ट.
छान होतं नाटक, मनोरंजनात्मक होतं नाटक, चांगलं होतं. दुसरा पार्ट जास्ती आवडला, मजा आली.
पहिल्या अंकानंतर चांगला होता.
काय सांगाल?
छान होती ॲक्टिंग सगळ्यांची, छान गंमतशीर होती.
पूर्णतः नागपूरचं प्रोडक्शन आहे, नागपूरचे कलावंत आहेत, तर त्यांच्याविषयी काय सांगाल?
हा, छान आहे ॲक्टिंग, सराव आणि म्हणजे प्रेझेंटेशन गुड, डायरेक्शन ऑल्सो.
काय म्हणतं नाटक?
खूप वर्षांनंतर एक विनोदी नाटक पाहण्याचा योग आला, चांगलं वाटलं.
पण बरं झालं बँक विसरलो. ऑइलचा प्रॉब्लेम कळला. आपली बाई थोडी ऑइल भांड्यावर. तू काही काळजी करू नकोस आता, सगळं सांभाळून घे.
नक्की.
हो. तू जा.
मी येतो.
जा लायब्ररीत जा, वाचन कर. वाचनाला पगार हो. आम्हाला उल्लू बनवू नका, हम भी आपके छोटे भाई है.
हॅलो.
हॅलो, रमा, मी राघव बोलतोय.
कोण राघव?
अरे तुमची गाडी अजून तिथेच अटकली आहे.
अरे नाही नाही, आठवलं आठवलं. हा. अहो मला एक सांगा, त्या ओळी पाठ झाल्या का तुमच्या?
अहो ओळी काय, संपूर्ण भजन पाठ झालंय.
नाही नाही, राहू द्या राहू द्या. हा, फोन कसा काय केला होता?
भजन करायला नाही, म्हणजे तुमची खूप आठवण आली ना म्हणून फोन केला.
वा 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 वा, त्या देशातील तरुणांचा म्हाताऱ्यांवर भारीच प्रेम दिसते हो.
नागपूरचं हे प्रोफेशनल नाटक आहे, तिकीट शो आहे लागलेला आणि आणि कलावंत पूर्णतः नागपूरचा नाटकाचं प्रोडक्शन आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, खूप चांगलं आहे. खूप दिवसानंतर नागपूरच्या एका निर्मात्याने एवढं चांगलं नाटक काढलं आणि मजा आणली. नागपूरच्या प्रेक्षकांनी एकदा बघायला पाहिजे. खूप छान नाटक आहे.
छान होतं, एकदम मजेदार.
छान, एकदम
एकदम मस्त होतं. कलाकार पण सगळे छान होते. छान, मस्त होतं, अप्रतिम, खूप छान होतं नाटक.
करणार नाटक पहिल्यांदा बघितलं या नाटकामध्ये?
नाही नाही, याच्या आधी पाहिलेलं आहे भरपूर.
अच्छा, काय सांगाल नाटक?
एकदम छान, मस्त कॉमेडी.
Good good show.
काय सांगाल, नागपूरचे कलावंत आहे सगळे?
छानच होतं. माझे मिस्टरच डायरेक्टर होते.
थोडंसं दोन शब्द बोलत का नाही बाबा?
मग वेळ आल्यावर तुझा वेळ, तू काही काळजी करू नको.
बघा मग तुम्ही लोकांची रूपच बघा. मी चाललो, मला एका कार्यक्रमाला जायचं आहे.
अरे राघव, जरा लवकर येशील.
हो.
हॅलो.
हा दीपू, येऊन गेलं का रे आमचं शिष्टमंडळ?
हो, आत्ताच येऊन गेलं. अगं खरंच शिष्टमंडळ होतं तारा.
हम्म.
अगं तुमच्या त्या बँकेचा तर एकही प्रतिनिधी आतमध्ये आला नाही. त्यांनी त्या हनुमंतेला आतमध्ये पाठवलं चर्चा करायला.
काय सांगतो? हो का?
हो, आणि ते हनुमंते काय भन्नाट आरोप करत होते की काही विचारू नको. अगं राघव तर अक्षरशः हातघाईवर आला होता.
काय सांगाल?
नाटक छान होतं. छान म्हणजे प्रयोग स्तुत्य होता, पण नेपथ्य यांचं कमी पडतं. दुसरा अंक पहिला घेतला असता, पहिल्या अंकाचे जे आधीचे जे रेफरन्स आहेत तेच फक्त दुसऱ्या अंकात वापरले असते तर खूप भारभर झालं असतं. दीर्घांक नाटक आहे म्हणून चांगलं आहे. पहिला अंक खूप बेकार आहे. म्हणजे अनवॉन्टेड रेफरन्सेस खूप रेंगाळून ठेवल्यामुळे आणि जे दोन झोन्स होते घरातले, ते लेफ्ट झोन वॉज डायनॅमिक, ते शेवटपर्यंत डायनॅमिक होतं, आणि इकडले झोन जे होते ते त्यांनी आता काळजी घ्यायला पाहिजे, कारण it was trailing behind. कुठेतरी जे नाट्य किंवा जो जिवंतपणा राजेश शेरकी किंवा अभय किंवा तिथे सतीशने सुद्धा काम चांगलं केलं. सगळ्यात म्हणजे जी शेजाऱ्यांची जोडी जी होती शुभांगी आणि त्यांनी आपापल्या खूप चांगल्या भूमिका केल्या. नागपुरात चळवळ चालायलाच पाहिजे, खूप जास्त मेहनत घ्यावी लागेल, नाटक म्हटल्यानंतर. आणि सगळ्यांचं अभिनंदन, पण इम्प्रूव्हमेंट्स हे असायलाच पाहिजे.
तुम्ही व्यावसायिक नाटकापर्यंत पोहोचताय
वेळ आहे अजून, वेळ आहे, वेळ आहे. हा अजूनही जुनं नाटकच वाटतो आणि आहे.
There is definitely potential, there is definitely scope. पण नाटक करणं म्हणजे गंमत नाही, नाटकामध्ये खूप मोठी मेहनत दिसते. म्हणून व्यावसायिक नाटक करताना समोरच्या प्रेक्षकाच्या पैशाचं चीज व्हावं ही नेहमी भावना लक्षात ठेवायला पाहिजे. आणि त्याच्यामुळे इम्प्रोव्हायझेशन्सलाही तो एक प्रयोग झाल्यानंतर दुसरासुद्धा प्रयोगच असतो, त्याच्यात इम्प्रुव्हमेंट्स अपेक्षित आहेत आणि ते करायला अभय म्हणजे is a very senior and able director. आणि राजेशचं काम जर त्यांना पुढे राजेश त्यांना मिळत राहिला तर probably they can put lot of confidence, lot of glamour into the play. Thank you. Thank you.
एकदम जबरदस्त, जबरदस्त.
नाटक फारच सुंदर झालंय, काही प्रश्नच नाही. आणि कलाकार पण सगळे खूप सुंदर. छान होतं, छान. माझी मुलगीच या नाटकात आहे.
मित्रांनो, हे होतं आपल्या नागपूरचं नाटक गंमत तुझी नि माझी. एक कौटुंबिक विनोदी नाटक आहे आणि हे लोकांनाही आवडले आहे, प्रेक्षकांनाही आवडलेलं आहे आणि नागपूरची निर्मिती असल्यामुळे खूप सुंदर असा प्रयोग हा झालेला आहे. तर तुम्ही पण या नक्की बघा. हे जेव्हा जेव्हा हे प्रयोग करतील नागपूरकर आपले, तर नक्की बघा, यांना प्रतिसाद द्या, कारण नाटक जे आहे खूप सुरेख आहे, तुम्हाला हसवतोय, एक छानसा मेसेजही जातो. तर या आणि नक्की बघा हे नाटक जे आहे गंमत तुझी नि माझी.